पाहिजे. रस्ते क्लिअर नाही, खड्डे खूप आहेत, त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होतोय. अ, जो ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्या पण थोडंसं दुर्लक्ष असतो. ते प्रॉपरली झाला पाहिजे, व्यवस्थित झाला पाहिजे. मेन तर कसं आहे की रस्ते खूप खराब आहे डोंबिवलीमध्ये, ते रस्ते क्लिअर झाले पाहिजे. ते रस्ते
काय एक एक अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास जातो, त्याला कोण ट्रॅफिकवाला पण उभा राहत नाही, काय नाही त्याला.
एक वाजेपर्यंत त्यांना परमिशन आहे, म्हणजे एकच्या नंतर बाकीच्या यांच्यावर आम्ही कारवाई.
होते. जर रस्ते जर मोकळे असतील तर कशाला कोंडी होईल, बरोबर ना? आणि यांच्यावर हात कोणाचा आहे? तिथल्या राजकारण्यांचा. त्यांना सुधरवल्यावर हे सगळं ऑटोमॅटिक सुधरेल. पब्लिक
सध्या कल्याण डोंबिवली शहरामध्ये लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि तितकीच वाहन संख्याही वाढत आहे. या वाढत्या वाहन संख्येमुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. आता मी डोंबिवली शहरातल्या मानपाडा एम I D C या परिसरात आहे. इथे तुम्ही बघू शकता की दुपारच्या वेळेला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. तसेच इथे मेट्रोचं काम देखील सुरू आहे. तर या सगळ्या समस्येचं निराकरण अ, करण्यासाठी इकडचे स्थानिक खासदार, आमदार लक्ष देत नाहीयेत का? आणि जर देत आहेत तर मग इथे विकास कुठे होतोय? इथे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात वाढत आहे, याकडे दुर्लक्ष का होत आहे? हे सगळं हे सगळं बघणं महत्त्वाचं आहे. परंतु आपण इकडच्या स्थानिक लोकांशी याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत.
अ, जो ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्या पण थोडंसं दुर्लक्ष असतो. ते प्रॉपरली झाला पाहिजे, व्यवस्थित झाला पाहिजे. मेन तर कसं आहे की रस्ते खूप खराब आहे डोंबिवलीमध्ये, ते रस्ते क्लिअर झाले पाहिजे. ते रस्ते क्लिअर नाही होणार तोपर्यंत ट्रॅफिक असणार आहे आणि पब्लिकच्या लाईन पण खूप असते. संध्याकाळी आम्ही येतात, करीब करीब अर्धा तास पाऊण पाऊण तास आम्ही लाईनातमध्ये उभे राहतात आणि मग आपल्याला रिक्षा भेटते, बरोबर आहे. याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय आणि पब्लिकला पण खूप त्रास होतोय. डोंबिवली तर खूपच झालंय आता, त्याच्या संदर्भात काहीतरी केलं पाहिजे.
सामान्य नागरिक म्हणून तुम्ही काय सूचना द्याल?
सामान्य नागरिक म्हणून मी.
रस्ते रस्त्यांचं कामही चालू आहे ना इथे, त्याच्यामुळे ते कोंडी होणारच आहे त्याच्यामुळे. पण गाड्याही असं म्हणजे वेळेवर नसतात इथं, म्हणजे निदान तरी लोक म्हणतात दहा मिनिटाला आहे, दहा मिनिटाला तर गाडी नाही आहे.
तर वाहतूक पोलिसांचं इथे कुठेतरी नियोजन कमी पडतंय.
हो हो, ट्रॅफिक पोलीस बी पाहिजे इथं, कारण इथं जे गाववाले आहेत ते गाववाले आहेत ते इथं म्हणजे मुळात म्हणजे गाड्या कशाही लावतात आणि त्याच्यामुळं
मानपाडा शिळफाटा रोडला भरपूर प्रमाणात वाहतूक कोंडी होते, तर यावर काहीतरी नियोजन केलं पाहिजे की नाही?
हो, केलंच पाहिजे, कारण तिथं बी कामही सगळीकडे कामच चालू आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम सगळीकडे चालूच आहे.
तुम्ही काय सांगाल? बोला.
राजकारण्यांना सुधरवा, सगळं शिस्तीत येईल.
ही वाहतूक कोंडी कशामुळे होते?
हे अतिरेक ना सगळा, अतिक्रमण जास्त आहे आणि ह्याचा ह्याला जबाबदार कोण आहे? राजकारणी लोक. त्यांच्या मजबुरीमुळे हे सगळं चाललेलं आहे, त्याच्यामुळे ही कोंडी होते. जर रस्ते जर मोकळे असतील तर कशाला कोंडी होईल, बरोबर ना? आणि यांच्यावर हात कोणाचा आहे? तिथल्या राजकारण्यांचा.
त्यांना सुधरवल्यावर हे सगळं ऑटोमॅटिक सुधरेल. पब्लिक काय लक्ष देत नाही, कारण एवढा वेळ नाही लक्ष पब्लिककडं त्यांच्या.
मग म्हणजे आमचा धंदा पण होत नाही. एक एक अर्धा अर्धा पाऊन पाऊन तास जातो, त्याला कोण ट्रॅफिकवाला पण उभा राहत नाही, काय नाही. त्याला हे हे कोण करणार त्याचं? हा पॅसेंजर आम्हाला दररोज आम्हाला दो- दोष देतात, गाड्या येत नाहीत, गाड्या भेटत नाहीत.
तुम्ही दररोज
आम्ही काय करणार त्याला?
की, अं, तुम्हाला हे परवडतं का? किती भाडं आकारता तुम्ही प्रवाशाकडून?
पंधरा रुपये.
परवडतं तुम्हाला?
परवडत नाही, करणार काय त्याला?
अच्छा, मग दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो, यावर काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत की नाही?
ते दररोजच आहे हो. केल्या पाहिजेत, पण करणार कोण त्याला? करणारे पाहिजेत ना हो. असं पण आहे ना.
म्हणजे एम एस एफमध्ये आहे, महाराष्ट्र सुरक्षा बल पवईला I I टीला. सुरक्षा पद्धत म्हणजे इथं तर काही नाही, ॲटोचं नियोजन आहे, परंतु कसं जर बसेस जर असेल तर बस टाईमशीर आम्हाला लागत नाही या एवढ्या दिवस.
वाहतूक ह्या टायमात वाहतूक कोंडी भरपूर प्रमाणात होते आणि प्रवाशांचे खूप हाल होतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, कारण की मेट्रोचा मे बरोबर आहे. प्रवासाचा हाल होणारच आहे, कारण मेट्रोचं काम चालू आहे त्या साईडला, म्हणजे शिळफाटा रोडवर येते. बाकी तर व्यवस्थित आहे ॲटोचं, पण गाड्याचं आम्हाला म्हणजे नियोजन नाही वाटत आम्हाला.
अं, गाड्या टायमात येतात का?
नाही, बरोबर नाही टाईमशीर, त्याच्यामुळं.
अं, किती वर्षापासून इथे डोंबिवलीत आहात?
आता तसे तर म्हणजे आता पहिले चार पाच वर्ष काम करून गेलेले आहोत, पण आता सध्या अजून आता एम मध्ये तर बदली झाल्यामुळे इथं आलो सोळा तारखेपासून, एक दीड वर्ष तर राहिलंच आहे.
काय बदल झाले पाहिजे?
बदल खूप झालेला आहे म्हणा, पण जसं वाहतुकीचं नियंत्रण बरोबर नाही वाटत.
काय म्हणजे ह्याचं
त्याला एक वाजेपर्यंत त्यांना परमिशन आहे. म्हणजे एकच्या नंतर बाकीच्या यांच्यावर आम्ही कारवाई करत असतो.
म्हणजे त्याच्या आधी किंवा नंतर सोडू शकत नाही?
नाही नाही नाही.
अच्छा, आणि जर मग चालूच राहिलं तर मग?
कारवाई केली जाते, कारवाई करतो.
तर तुम्ही पाहिलंच असेल की जनतेमध्ये संतापाची लाट आहे. काहींचं म्हणणं आहे की बेशिस्त वाहन चालकांमुळे वाहतूक कोंडी होते, तर काहींचं हे म्हणणं आहे की मेट्रोच्या कामांमुळे, रस्त्याच्या खड्ड्यांमुळे हे सगळ्या वाहतूक कोंडीच्या समस्या उद्भवत आहेत. तर दुसरीकडे वाहतूक प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होतंय, सरकारचंही याकडे दुर्लक्ष होतंय असं काहींचं म्हणणं आहे. आता भविष्यात या सगळ्या समस्यांवर काहीतरी तोडगा निघेल का, हा काळ बदलेल का, की ही समस्या अशीच पुढे चालू राहील, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसह मी श्रुती चव्हाण, NavaRashtra, मुंबई.